अमूर्त पूजेची फुलं, स्वामी माधवानंद यांच्या पुस्तकातील अंश आता ऐकूया. अभिवाचन केले सुनील शिनखेडे यांनी.
वंदे गुरूणां चरणारविंदे. संदर्शित स्वात्मसुखावबोधे जनस्य ये जांगुलिकायमाने संसार हालाहल मोह शांतये.
आचार्योपासनम. आचार्योपासनम म्हणजे गुरुसेवा. शिष्यानं त्यांची सेवा करावी ही गुरूंची अपेक्षा नसते. शिष्याने मात्र गुरूंनी अगदी डोकं मागितलं तरी द्यायला तयार असायला हवं. सिख को ऐसा चाहिए गुरु को सर बस दे, गुरु को ऐसा चाहिए सिख का कुछ ना ले. गुरु डोकं मागतील याचा अर्थ डोक्यात असलेली बुद्धी ती शिष्यानं ईश्वर संबंधी करावी हेच त्यांचं मागणं. पूज्य गोंदवलेकर महाराजांना एकदा बाबा बेलसरे महाराज म्हणाले, आपण आमच्यासाठी खूप केलंय, आपल्यासाठी काही करावं असं वाटतं. त्यावर महाराज म्हणाले, माझ्यासाठी काही करू नका, स्वतःसाठी करा, ते मला पावेल. स्वतःसाठी काय करा तर नामाची अखंड धार धरा. साधना म्हणजे सेवा हे सूत्र आहे. तरी गुरुसेवेचं वर्णन ज्ञानदेवांनी जे केलंय त्यामागचा प्रेमभाव अद्भुत आहे. गुरूंच्या गावाकडून येणाऱ्या वाऱ्याला आडवं जाऊन माझ्या घरी येऊन जा म्हणून विनंती करण्यामागं केवढं प्रेम असेल याची कल्पनाच करवत नाही. मी अमेरिकेत असताना एकदा साई महाराजांच्या अमेरिकन भक्तांचं एक केंद्र होतं, तिथं गेलो होतो. तेव्हा तिथला वृद्ध अमेरिकन प्रमुख माझ्या पाया पडला आणि म्हणाला, You have come from my Guru's country. तेव्हा मला ज्ञानेश्वर महाराजांचं वर्णन आठवलं. ऐसे या गुरुग्रामीचे आले का स्वये गुरूंनीची धाडिले. त्या वृद्ध अमेरिकन प्रमुखानं केलेला नमस्कार याच भावानं होता. कर्तव्यकर्म, नीतिमर्यादा, सत्कर्म, स्वाध्याय, साधना या सर्व गोष्टींनी आपण जे स्वतःला ईश्वर प्राप्तीला, आत्मज्ञानाला योग्य करत असतो त्या सर्व प्रयत्नांना आचार्योपासना किंवा गुरुसेवा असं म्हणतात. त्यात गुरूंबद्दल विलक्षण प्रेम, श्रद्धा आणि कृतज्ञता असते. कोरडी साधना ही गुरुसेवा नाही आणि साधना विरहित नुसतं प्रेम ही देखील गुरुसेवा नाही. एकाच पंखानं उडता येत नाही तसंच आहे हे.
अमूर्त पूजेची फुलं, स्वामी माधवानंद यांच्या पुस्तकातील अंश आत्ता आपण ऐकले. अभिवाचन केलं सुनील शिनखेडे यांनी.